नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण समांतरभुज चौकोन आणि त्याचे गुणधर्म पाहणार आहोत. तर सम पी क्यू आर एस हा समांतरभुज चौकोन आहे आणि समांतरभुज चौकोनाच्या समोरासमोरील बाजू एकरूप असतात. आता ह्याचे काही गुणधर्म आपण पाहिले पाहणार आहोत. पहिला गुणधर्म आहे समांतरभुज चौकोनाच्या चौकोनाच्या सम्मुख भुजा एकरूप असतात. समांतरभुज चौकोनाचे सम्मुख कोन एकरूप असतात. समांतरभुज चौकोनाचे दुसरा गुणधर्म समांतर तिसरा गुणधर्म समांतरभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात. तर आपण माझे मागचे जर व्हिडिओ पाहिले तर त्यामध्ये आपण बेसिक गणित पाहिलं होतं की जे येणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. तर आता बेसिक गोष्टी पाहतोय आपण. तर आज आपण पाहिलं समांतरभुज चौकोनाचे गुणधर्म. तर पी क्यू आर एस हा समांतरभुज चौकोन आहे. समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख भुजा एकरूप असतात, म्हणजे समोरासमोरच्या बाजू एकरूप आहेत. पी एस एकरूप आहे क्यू आर, पी क्यू एकरूप आहे एस आर. समांतरभुज चौकोनाचे सम्मुख कोन एकरूप असतात. कोन पी एकरूप कोन आर, कोन क्यू एकरूप कोन एस, समोरचे कोन एकरूप. समांतरभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात, म्हणजे या कर कर्ण एकमेकांना दुभागतात. दुभागल्यामुळे दोन सारखे भाग होतात. तर आपण बेसिक गणित पाहिलेलं आहे. यामध्ये आजचा प्रकार पाहिलेला आहे समांतरभुज चौकोन. तर तुम्हाला काही अडचणी असल्यास कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि जे माझे मागचे व्हिडिओ आहेत त्यांचा सर्वांनी सराव करायचा आहे, म्हणजे तुम्हाला गणित विषय काहीच अवघड जाणार नाही. तर आज आपण समांतरभुज चौकोन आणि गुणधर्म पाहिले त्याचे. तर हे गुणधर्म लक्षात ठेवायचे, जेणेकरून उदाहरणं सोडवताना आपल्याला उपयोग होतो. आपण काहीमध्ये काही व्हिडिओमध्ये पाढे पाहिले, वर्ग पाहिले, संख्यांचे घन पाहिले, बहुपदी पाहिले. बरेचसे व्हिडिओमध्ये सगळ्या बेसिक गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. बेसिक गोष्टींचा रोज सराव करायचा आहे, म्हणजे गणित विषयांमध्ये तुम्हाला काहीच अवघड वाटणार नाही. धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.